नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर महिला आणि बालविकास विभागासाठी जी काही लेखी प्रश्नपत्रिकेची आपण तयारी करून घेत आहोत विशिष्ट भागांमधून, तर त्या सिरीजचा आज आपण 61वा भाग या ठिकाणी पाहणार आहोत. त्या ठिकाणी एकत्रित प्रश्न म्हणजे जीकेचे झाले, गणित बुद्धिमत्तेचे झाले, त्यानंतर मराठी व्याकरणाचे झाले, राहिला भाग इंग्रजी व्याकरणाचा, तो सुद्धा सुरू होणार आहे, डोंट वरी. आणि जे महिला व बालविकासचे आहेत ते आपण ऑलरेडी खूप सारे कव्हर केलेले आहेत. मागचे सगळे व्यवस्थित भाग पाहून घ्या आणि सबस्क्राईब केलं नसेल सगळ्यात अगोदर ते करून घ्या आणि वही पेन घेऊन बसून या नवीन भागाची आपण या ठिकाणी पाहणी करूयात. तर पहिला प्रश्न काय म्हणतो, आणि सगळ्यात महत्त्वाचं, नोट्स वगैरे घेतल्या नसतील तर घ्या, माझ्याकडे अवेलेबल आहेत. ए हा बीपेक्षा 40% मोठा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं चॅनल आहे बरं PERFECT STUDY POINT, त्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाकी खूप ठिकाणी फेक वगैरे आहे, त्या ठिकाणी अपलोड होत आहेत व्हिडिओ. तर 40% मोठा आहे. जर ए हा 30%ने कमी झाला, सध्याला हे पहिल्या समीकरणामध्ये काय आहे, ए हा बीपेक्षा 40% मोठा आहे, परंतु त्याच एपासून त्याचेच एमधून 30% कमी झाले आणि बी हा 40% वाढला, तर बी आणि एचं किती टक्क्याने कमी होईल? तर काय करायचं, सोप्या आणि सरळ भाषेमध्ये एकदम सोपी ट्रिक सांगतो. काय करायचं हे बघा, ए आणि बी, बीपेक्षा 40% मोठा आहे कोण, ए, म्हणजेच बीला काय गृहीत धरायचं, बीला 100 गृहीत धरा. तर ए 40% मोठा आहे बीपेक्षा, तर ए काय होईल 140. ते उंची वगैरे धरा किंवा त्याची इन्कम धरा, काहीही असू द्या. तर हा झाला ए, हा झाला बी, बी बरोबर किती आपण धरलं 100, बरोबर. आता हे पहिलं झालं. त्यानंतर ए हा 30% कमी झाला. आता काय करा, हे याला 100ने भाग द्या आणि तेच 1% आपल्याला मिळतो आणि ए ते आलेल्या जे काही येईल ना समीकरण, म्हणजे हा शून्य हा शून्य कटला, परत 1.4चा 1% ते त्याचा होईल. याला गुणिले हे 30 करा, म्हणजे टोटल त्याचा आता करंट किती आहे ते मिळून जाईल. 14 1 14, 14 दोन्ही 28 आणि 42 हे जर घेतलं, परत इथं हे 0, परत इथं एक दशांश आहे ना, तर 42 त्याचं काय झालं, कमी झालं. तर 140मधून 42 मायनस करा, तर तुम्हाला किती मिळतं उत्तर, 98. हे काय झालं सध्याला एची उंची आता करंटमध्ये जी काही असेल ती. तर बी हा काय झाला 40% वाढला, म्हणजे बी अगोदर किती होता 100 होता, त्याच्यामध्ये 40% म्हणजेच 140 तो झाला. तर बीपेक्षा सॉरी ए हा बीपेक्षा किती टक्क्याने कमी होईल असं म्हटलेलं आहे. तर याचं काय करा, टक्केवारीमध्ये काढून घ्या, म्हणजे 1% कितीचा होतो? 1.4चा होतो. तर 98ला 1.4ने डिवायडेशन करा, तर हे जर पाहिलं तर जवळपास I guess इथं 770 येतं ना, हां, तर हे 70% काय झालं, हे बीच्या प्रमाणात हा ए आहे 70%, म्हणून तो किती 30% या ठिकाणी कमी आहे. एकदम सोपा आहे बरं, बट अशा पद्धतीचे प्रश्न 100% तुम्हाला दिसतील, आलटून पालटून विचारण्यात येतील. डोकं तुमचं व्यवस्थित ठेवा, त्या ठिकाणी व्यवस्थित तुमचं कव्हर होऊन जाईल, डोंट वरी. आणि असेच प्रश्न असतात डोकं वगैरे फिरवणारे, सो व्यवस्थित स्टेबल ठेवून करा, होऊन जाईल. आता जटायू नावाची जी कादंबरी आहे त्याचे लेखक वगैरे कोण आहेत, तर याच्यामध्ये ऑप्शन वगैरे नाही आहे, तर लक्षात असू द्या, त्यांचं उत्तर आहे केशव मेश्राम हे आहे. तर काही काही विद्यार्थी कमेंट करतील हे असं ते तसं म्हणून, माझ्या मते तुम्ही काय करा, व्यवस्थित फोकस करा, सगळी इन्फॉर्मेशन लिहून घ्या, ते तुम्हाला उपयोगी पडेल. आता हे कमल देसाई यांचं काय आहे, काळा सूर्य नावाची काय आहे कादंबरी वगैरे आहे. त्यासोबत भाऊ पाध्ये, तर यांचं नेमकं काय आहे, अग्रेसर नावाची काय आहे कादंबरी आहे. हे महत्त्वाचे आहेत बरं. आणि विलास सारंग यांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर एंकीच्या राज्यात नावाची कादंबरी त्यांची आहे. भालचंद्र नेमाडे यांची कोसला नावाची कादंबरी आहे. तर हे मराठी साहित्यातील एक सुप्रसिद्ध अगदी असलेले लेखक वगैरे आहेत, त्याबद्दल माहिती असू द्या. त्यानंतर दिलेल्या पर्यायातून योग्य पर्याय निवडा. काय केलं, ABC जसंच तसं दिलं, परत BCD म्हणजेच याच्यामध्ये C गायब केलं, D आणि E गायब केलं, म्हणजे एक एक गायब केलं, परत CDE म्हणजे 2 गायब झालं, F G H इथं 2 गायब झालं, म्हणजे येणाऱ्या सिरीजमध्ये आपल्याला 3-3 गायब करावं लागतील. तर बघा हे ABC पासून हे सिरीज वगैरे सुरू झाले, तर चौथी सिरीज D पासून होईल ना. तर D पासून जर विचार केला तर D पासून चौथं अक्षर कोणतं येईल, कारण का इथं 2 2 दिलं, आपण आतमध्ये 3 3 सोडायची. D E F G म्हणजेच H चौथ्या क्रमांकावर, DH आहे का कुठं, इथं आहे, लिहून घ्या, उत्तर आपलं मिळालं. काय करायचं, सोप्या आणि सरळ भाषेमध्ये तुमच्या डोक्यामध्ये आलं सिरीज वगैरे तुम्हाला कळाली तर ऑप्शन पाहायचं, ऑप्शनमध्ये जुळत असेल तर सरळ प्रश्न टिक करा आणि समोर जा. नंतर त्याचे लॉजिक वगैरे सगळे जोडतील असं नका लावत बसू. एक दोन कॉमन पॉईंट भेटले ना तुम्हाला, किंवा जे काही सिरीजमधले 2 तुम्हाला भेटले ना, ते तुम्ही सरळ टिक मार्क करून पुढे निघून जात जा. त्यानंतर सुमिधा नावाचं जे आत्मचरित्र आहे ते कोणाचं आहे, तर ते आहे साधना आमटे यांचं आहे. त्यानंतर बाबा आमटे यांचंसुद्धा आहे, जे की प्रकाश वाटा या नावानं आहे, हेही लक्षात असू द्या. सिंधुताई सपकाळ यांचं मी वनवासी नावाचं आत्मचरित्र आहे. सुधा मूर्ती या ज्या आहेत त्या इन्फोसिस फाउंडेशनच्या अध्यक्ष आहेत. आणि मेधा पाटकर यांच्या बाबतीत माहीत असेल, नर्मदा बचाव आंदोलन याच्या बाबतीत त्यांचं काय येतं, नाव पुढे येतं. बघा, तुम्हाला काय करायचं आहे, आता हे प्रकाश वटा कोणाचं आहे? बाबा आमटेचं आहे. त्यांचं परिपूर्ण नाव काय आहे? त्यांनी जे आनंदवन नावाचं जे आश्रम वगैरे निर्माण केलं ते कुठं आहे? हे शिस्तमध्ये काय करा, व्यवस्थित इन्फॉर्मेशन काढा. तर हे अशा पद्धतीनं स्टडी करा, ते तुम्हाला उपयोगी पडेल. त्यानंतर एका फर्निचर मालकाने 13,120 ला सोफा सेट विकून 2.5% नफा कमविला तर सोफ्याची मूळ किंमत किती असेल? सोपा आणि सरळ भाषेत काय करायचं, हे जे दिले ना हे जशाच तसं लिहून घ्या आणि गुणिले हे किती 2.5 आहे ना, तर हे 100 जशाच तसं घ्या, त्याच्यामध्ये हे ॲड करा, 102.5 असं होईल ना, आणि याला डिवायडेशन 100ने करा. आता 100ने याला काय करा, भाग द्या, 100 एक 100, ह्या 0 हा 0 कटला, परत इथं 0 द्या, म्हणजे जिथं किती आलं 131.2 गुणिले 102.5 हे करा. परत याचा गुणाकार वगैरे केलात तर ऑलमोस्ट 13,448, परत हे डबल 0 वगैरे, तर एवढं येतं. ते 2.0 वगैरे दिलं तर ही आपल्याला जी काही मूळ किंमत भेटते ना तशा पद्धतीची आपल्याला मिळते. आता लक्षात असू द्या, हे जे काही नफा वगैरे कमवला म्हणतात ना ते त्याच्यामध्ये फक्त 100मध्ये ॲड करायचं, त्याला डिवायडेशन करायचं, ते तुम्हाला झालेला नफा त्या ठिकाणी मिळतो. सोपा असतात, फक्त व्यवस्थित करा आणि अशा शॉर्ट ट्रिक वगैरे पाहून घ्या. यूट्यूबला खूप सारे पडून आहेत, बट टॉपिकनुसार पहा. काही काही कुठले उचलतात, काही काही पाहतात, तर तसा नका करू, व्यवस्थित टॉपिक वाईज पहा, सगळे तुम्हाला त्या ठिकाणी भेटून जातील. त्यानंतर राष्ट्रपतींना केंद्रशासित प्रदेशासाठी नियम बनविण्याचा अधिकार कोणत्या कलमामध्ये आहे? तर 240 कलमामध्ये त्यांना हा अधिकार देण्यात आलेला आहे. त्यांच्याबद्दल खूप सारे वेगवेगळे आहेत, जसं की कोणतं हे 72 जो आहे तो माफीचा अधिकार आहे, हा जो आहे तो आकस्मिक निधीसाठी आहे बरं, लक्षात असू द्या. आणि 352 हा आहे राष्ट्रीय आणीबाणीसाठी, 356 हा आहे राज्यातील आणीबाणीसाठी आणि 360 हा आहे आर्थिक आणीबाणीसाठी. तर हे काही महत्त्वाचे महत्त्वाचे त्यांच्या संबंधित पदाशी संबंधित किंवा त्यांचे अधिकाराशी संबंधित कलमं आहेत, पाठ करून जा. आणि अजून एक आहे 61वं कलम महाभियोगाचा खटला, जे त्यांना पदावरून दूर करण्यासाठी वापरला जातो. आलं लक्षात? त्यानंतर इरावती कर्वे यांचा नसलेला ग्रंथ कोणता आहे? तर तुळशीचे जे लग्न आहे ना हा ग्रंथ त्यांचा नाही आहे. बाकी हे सगळे काय आहेत, एक ललित संग्रहाचे प्रकार आहेत. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ती फॉलो करा. जे मराठी साहित्यातील महत्त्वाचे लेखक लेखिका आहेत ना, तर सगळे नका करत बसू, एक ऑलमोस्ट एक महत्त्वाचे महत्त्वाचे करा. त्यासोबत अजून एक सांगायचं झालं तर काय करा, जे परराज्यातून किंवा त्यांची मायबोली दुसरी भाषा होती, परंतु त्यांनी महत्त्वाचं कार्य किंवा सगळं साहित्य मराठीत लिहिलेलं आहे, अशा पद्धतीच्या काय करा, लेखकांना फॉलो करा, लेखकांना फॉलो करा. त्यावर जास्त प्रश्न पडलेले आहेत, विचारण्यात आलेले आहेत. त्यानंतर रहाटी या शब्दाचा समानार्थी शब्द वगैरे कोणता आहे? तर रहाटी या शब्दाचा समानार्थी शब्द काय होतो? तर रहाटी म्हणजे वर्तन, त्यानंतर रीत, रिवाज, वागणूक, हे सगळं काय झालं, त्याचे समानार्थी शब्द झालेले आहेत. आता अन्नसाठ्याला आपण राससुद्धा म्हणतो. वियोग, वियोगचं काय आहे बघा, वियोग म्हणजे काय, त्याच्यामध्ये असलेलं अभाव आणि किंवा वंचित हेही येतं बरं, लक्षात असू द्या. आता अडाणी तुम्हाला माहीत असेल, निरक्षर, अशिक्षित हे त्याच्याशी निगडीत येतात. त्यानंतर शेवटचा प्रश्न अगदी सोपा आहे. माझे विद्यार्थी कमेंट करतील अशी आशा आहे माझी. व्यवस्थित कमेंट करा आणि भाग कसा वाटला नक्की कळवा. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद सगळ्यांना.